कामोठे पोलीस स्टेशनने चांगलं डिटेक्शन केलेलं आहे. याच्यामध्ये 27/9/2025 रोजी कामोठे पोलीस स्टेशन या ठिकाणी CR number 197/25 BNS 305 अन्वये आपण दाखल केलेला होता. याच्यामध्ये इंटरेस्टिंग फॅक्ट अशी आहे की साधारण 16 तारखेपासून ते 16/9/2025 पासून ते 26/9/2025 पर्यंत यातील जी फिर्यादी आहे सविता मस्कर यांच्या घरातील जवळपास 22.35 तोळे दागिने हे अज्ञात व्यक्तींनी चोरून नेलेले होते आणि ह्याच्यामध्ये त्यांच्या घराचा दरवाजा कुठल्या प्रकारे तुटलेला नव्हता. आता ह्याच्यामध्ये त्या ज्या फिर्यादी आहेत तर त्यांनी काही महिलांवर संशय देखील व्यक्त केलेला होता, परंतु त्याच्यामध्ये तांत्रिकदृष्ट्या तपास केला तरी काही पुरावा आपल्या हातात येत नव्हता. कारण ह्यातलं जे संशयित जे आरोपी आहेत तिच्या घरासमोरचं जे CCTV footage आहे तर ते चेक केलं तरी त्याच्यामध्ये देखील आपल्याला काय पुरावा दिसून येत नव्हता. परंतु आमची जी टीम आहे याच्यामध्ये विशेषतः आमच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक विमल बिडवे मॅडम आहेत, कोणी गुन्हे आमचे मनोहर पगार आहेत, API Ganesh Dalvi, PSI Chavan, head constable Jhol, head constable Jadhav, PN Thombare, police Naik Ilak, police शिपाई कोकाटे, पोलीस शिपाई दत्ता जाधव यांनी अतिशय उत्कृष्ट पद्धतीने हा गुन्हा उघडकीस आणलेला आहे. याच्यामध्ये यातील जी आरोपी आहे तर त्यांच्या घरातील जे फुटेज आहे तर तिने ते 10 ते 15 मिनिटाचं फुटेज डिलीट करून आणि यातील फिर्यादीने विश्वासाने त्या आपल्या घराच्या समोरच जी महिला राहते तिच्याकडे विश्वासाने त्यांच्या घराची चावी सुपूर्द केलेली होती आणि त्या चावीच्या साहाय्याने तिने घरात प्रवेश करून यातील जी फिर्यादी आहे त्यांच्या घरातील कपाटाखालील बॅगमधील जवळपास 22.35 तोळे दागिने ते चोरून नेले. त्यानंतर तिने त्याच्या घरातील जे फुटेज आहे तर ते 10 ते 15 मिनिटाचं फुटेज डिलीट केलं आणि त्याच परिवारासोबत ते रात्री एकत्र जेवायला पण गेले आणि जेवण करून आल्यानंतर जवळपास 7-8 दिवसानंतर या फिर्यादी जी आहे तर ती दागिने बघायला गेली त्यावेळेला तिच्या घरातील दागिने नव्हते आणि त्यामुळे हा गुन्हा अतिशय क्लिष्ट स्वरूपाचा झाला होता, कारण जवळच्याच लोकांची ह्याच्यामध्ये गुंतागुंत असल्यामुळं तो अतिशय नाजूक पद्धतीने हँडल करावा लागत होता. परंतु या आमच्या टीमने अतिशय चांगल्या पद्धतीने तांत्रिक विश्लेषण तसेच आपल्याला जी काही गोपनीय माहिती प्राप्त झाली होती त्या अनुषंगाने तपास केला. याच्यामध्ये यातील जी आरोपी आहे तिने आपल्याकडे जे बँक स्टेटमेंट सादर केलं होतं आणि आपण जे बँकेकडनं बँक स्टेटमेंट प्राप्त केलं तर त्यांचं कंपॅरिझन केलं असता त्याच्यामध्ये एक महत्वाची एंट्री एडिट केलेली होती आणि तो आपल्याला एक चांगला प्रकारे धागा भेटला, कारण यातील आरोपी त्याच्या अकाउंटला मोठ्या प्रमाणात त्या दिवशी नेक्स्ट डेला पैसे आलेले होते. त्या सदर व्यक्तीपर्यंत आपण पोहोचल्यानंतर हे निष्पन्न झालं यातील जी आरोपी आहे तर तिच्याकडे विश्वासाने फिर्यादीने जी चावी सुपूर्द केलेली होती तिचा त्या साह्याने त्याच पद्धतीने घराच्या समोरील जे 10 मिनिटाचं फुटेज आहे ते डिलीट करून त्या फिर्यादीच्या घरातील 22.35 तोळे दागिने तिने चोरले, एका सराफाकडे ते दागिने विकले आणि त्या मिळालेल्या पैशातून तिने इतर तिचे काही एक्सपेन्सेस आहेत तर ते केलेले होते. आणि नंतर आपण ह्या सदर आरोपिताला ताब्यात घेतलं. 27/11/2025ला आपण अटक केलं. माननीय न्यायालयाने यामध्ये 2 डिसेंबर 25 पर्यंत म्हणजे आज रोजीपर्यंत आपल्याला पोलीस कस्टडी दिलेली आहे. आणि याच्यामध्ये त्या महिलेकडून आपण आपल्या चोरीमध्ये गेलेला 22.35 तोळे मुद्देमाल म्हणजे 100% मुद्देमाल आपण रिकव्हर केलेला आहे. तर जवळच्याच लोकांची गुंतागुंत असल्यामुळे हा गुन्हा अतिशय क्लिष्ट स्वरूपाचा झालेला होता, परंतु आपल्या टीमने अतिशय चांगल्या पद्धतीने काम करून हा गुन्ह्याची उकल केलेली आहे.
सर, या दरम्यान ज्या वेळेला ही गुन्हा दाखल होण्याच्या अगोदरच्या वेळेला आरोपी आणि फिर्यादी यांच्यामध्ये काहीतरी असे दिशाभूल करण्याचा एक अशा पद्धतीने.
कामोठे पोलीस स्टेशन या ठिकाणी दिनांक 27/9/2025 रोजी फिर्यादी श्रीमती सविता मस्कर यांच्या तक्रारीवरून CR number 197/2025 भारतीय न्यायसंहिता कलम 305 अन्वये आपण दाखल केलेला होता. या गुन्ह्याच्या तपासादरम्यान यातील ज्या फिर्यादी आहेत तर त्यांनी त्यांच्याच घरासमोर राहणाऱ्या एक जी महिला आहे त्यांच्याकडे आपल्या घराची विश्वासाने चावी सुपूर्द केलेली होती आणि सदर महिलेने दिनांक 16/9/25 ते 23/9 26/9/2025 या दरम्यान नवरात्रीच्या दरम्यान 17 तारखेला त्या चावीच्या साह्याने फिर्यादीचा घरामध्ये प्रवेश करून तिच्या बेडखाली जे दागिने ठेवलेले होते तर त्या दागिन्यांची चोरी केलेली आहे. आणि कुणालाही याबाबत संशय येऊ नये म्हणून तिने ते साधारण 10 ते 15 मिनिटाचं जे CCTV footage होतं, सोसायटीचं फुटेज आहे, तर ते देखील डिलीट केलं आणि त्यानंतर त्याच फिर्यादीसोबत हे रात्री एकत्र जेवायला देखील गेलेले होते. या गुन्ह्याच्या तपासादरम्यान पोलीस आयुक्त श्री माननीय श्री मिलिंद भारंबे सर, पोलीस आयुक्त माननीय श्री संजय एनपुरे सर आणि माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ 3 प्रशांत मोहिते सर यांनी वेळोवेळी आम्हाला सूचना दिलेल्या होत्या. त्या सूचनेच्या अनुषंगाने वरिष्ठ पोलीस निरीक्षक विमल बिडवे मॅडम आणि PI गुन्हे मनोहर पगार यांचे आपण पथक तयार केलेले होते आणि त्यानुसार यातील तांत्रिक विश्लेषण तसेच प्राप्त गोपनीय माहितीच्या आधारे या गुन्ह्याची आपण उकल केलेली आहे. यामध्ये त्यांच्या घराच्या समोर राहणारी जी महिला आहे तर ती यामध्ये आरोपी म्हणून निष्पन्न झालेली आहे आणि त्या महिलेला आपण 27/11/25 रोजी अटक केलेली होती. यामध्ये माननीय न्यायालयाने 2/12/25 पर्यंत आपल्याला पोलीस कस्टडी दिलेली होती. या महिलेने यापूर्वी आपल्याकडे तपासादरम्यान काही बँक स्टेटमेंट्स दिलेले होते, तर त्यामध्ये देखील तिने अल्टर केलेले ते बँक स्टेटमेंट होते. आपण बँकेकडनं ओरिजिनल डॉक्युमेंट्स कलेक्ट केल्यानंतर आपल्याला या प्रकारचा जो अल्टरेशन आहे तर ते आढळून आलेला आहे. त्याच पद्धतीने तिने जे सीसीटीव्ही फुटेज आहे तर त्यामध्ये देखील छेडछाड करून ते डिलीट केल्याचे निष्पन्न झालेलं आहे. त्यामुळे या सदर गुन्ह्यामध्ये आपण भारतीय न्याय संहितेची कलम 316(2), 338 आणि 340(2) हे कलम देखील आपण वाढ केलेली आहे. आणि सदर महिलेकडून सदर जे आरोपी महिला आहे तर तिने जे चोरलेले जवळपास 22.35 तोळ्याचे दागिने आहेत तो 100% मुद्देमाल आपण रिकव्हर केलेला आहे. आणि सदर गुन्ह्याचा तपास हे कामोठे पोलीस स्टेशनचे API Shri Ganesh Dalvi हे करत आहेत. जे फिर्यादी पार्टी आहेत त्यांच्या वतीने काही प्रेस कॉन्फरन्स घेतल्या गेल्या याबाबतची माहिती होती, परंतु ठीक आहे, तो त्यांचा अधिकार होता. पोलीस प्रशासनाने या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने, विशेषतः मी आमच्या टीमचे अभिनंदन करतो की त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने तपास करून जोपर्यंत यांच्यापर्यंत योग्य पुरावा येत नाही तर तोपर्यंत वेट करून अतिशय पेशंटली आणि अतिशय स्किलफुली त्या गुन्ह्याची उकल केलेली.
आरोपीच्या फॅमिलीचं काय अगोदर काय बॅकग्राऊंड वगैरे?
ना, यातील जी आरोपित महिला आहे तर तिचं काही पास्ट अँटीसिडेंट नाही आहे, यापूर्वीचे काही गुन्हे दाखल नाही आहे.
आरोपी महिलेवर एक चार्जशीटचा गुन्हा दाखल असतो.
त्यापर्यंत तर काय तसं आमच्या रेकॉर्डवर नाही आलेलं आहे. याबाबत आमचा सखोल तपास चालू आहे. जर त्या पद्धतीचं काय इतर गुन्हे निष्पन्न असतील तर ते देखील आम्ही आमच्या पुराव्याच्या दृष्टीने आम्ही कागदपत्रांसोबत अटॅच करू.
त्याच्यामध्ये किती
त्यामध्ये जी महिला आरोपी आहे तर त्यास आपण अटक केलेला आहे आणि तिच्याकडनं 100% मुद्देमाल आपण रिकव्हर केलेला आहे.
ज्याला
सराफा असोसिएशन बाबत काही नियमावली आहे, याच्यामध्ये आपल्याला त्यांनी जो पुढील सराफा आहे तर त्यांनी 100% सहकार्य केलेले आणि आपल्याला मुद्देमाल 100% दिलेला आहे. आपल्या गुन्ह्याच्या दृष्टीने तो साक्षीदार म्हणून त्या ठिकाणी आपण त्याला कन्सिडर केलेला आहे.
त्या महिलेच्या एवढं
आतापर्यंत आपला जो तपास केलेला आहे तर त्या तपासादरम्यान केवळ या महिलेचाच रोल त्यामध्ये निष्पन्न झालेला आहे. तिच्या परिवारातील तिचा नवरा असेल किंवा तिचा मुलगा असेल तर त्यांना याबाबत कुठल्या प्रकारची माहिती नसल्याचं आमच्या तपासात आतापर्यंत निष्पन्न होत आहे. आणि मध्ये अजून काय कोण निष्पन्न होत असेल तर त्या दृष्टीने देखील आमचा तपास चालू आहे. पोलीस कस्टडी आजपर्यंत आपल्याकडे आहे. आरोपी अटक झाल्यानंतर आपल्याकडे इतर पण काही इतर आरोपी निष्पन्न होत असतील, इतर काही लोकांचे रोल निष्पन्न होत असतील तर निश्चितपणे त्यांना देखील गुन्ह्याच्या ह्याच्यामध्ये आपण आरोपी करणार.
तर सोनं ठेवताना किंवा विकताना एक प्रकारे दागिने ज्वेलर घेतात ते ज्वेलरांकडे.
नाही, यामध्ये यातला जो सोनार होता तर तो मुंबईकडचा होता. निश्चितपणे ह्याच्यामध्ये देखील त्यांनी काही फॉल्स डॉक्युमेंट्स केलेले आहेत तर त्या अनुषंगाने आम्ही या गुन्ह्यामध्ये कलमवाढ देखील केलेली आहे. आणि या गुन्ह्याचा तपास सध्या एकदम प्राथमिक स्टेजला आहे, कारण आरोपी अटक करून हार्डली आपल्याला 5 दिवस झालेले आहेत. या तपासादरम्यान जे काही आपल्या समोर फॅक्ट्स येतील, जे काही दोषी आढळून येतील तर निश्चितपणे त्यांच्या विरुद्ध आम्ही पुढील कायदेशीर कारवाई करणार आहे.
हे रहिवासी
निश्चितपणे यामध्ये आपण बघतो की यातील फिर्यादी महिलेने अतिशय विश्वासाने आपल्या घराची चावी ही आपल्या शेजारीच राहणाऱ्या किंवा आपल्या घराच्या समोरच राहण्याकडे विश्वासाने सुपूर्द केलेली होती. आणि यांच्या अतिशय फॅमिली चांगले रिलेशन होते, एकत्र हे फिरायला जायचे, एकत्र जेवायला जायचे, परंतु तरी देखील त्यांनी विश्वासघात करून हे प्रकारचं कृत्य करून आणलं होतं. तर सर्व नागरिकांना आमचं हेच आव्हान आहे की कृपया करून आपले जे किमती मुद्देमाल असतील, पैसे असतील, दागिने असतील, तर त्यांची आपण योग्य काळजी घ्यायला पाहिजे. आणि ज्या वेळेला आपल्याला आवश्यकता नसतील तर निश्चितपणे बँकेचे लॉकर्स असतील, आपण सुट्टीवर जाणार असाल त्यावेळेला असेल तर निश्चितपणे एक सेफ कस्टडीमध्ये ते असणं अपेक्षित आहे. कोणावरही विनाकारण आपण विश्वास ठेवून आपल्या या पद्धतीचा किमती मुद्देमाल आपण घरी ठेवणे किंवा इतर पद्धतीने ठेवणे योग्य नाही आहे.
जे दागिने
त्यातले काही दागिने मोडलेले होते. नॅचरल कोर्समध्ये ज्या पद्धतीने आरोपिताने आपल्याला सांगितलेलं आहे आणि ज्या पद्धतीने रिकव्हरी आहे तर ते आपण योग्य कायदेशीररित्या आमचा जो पुरावा कायदा आहे त्यानुसार आपण जप्त केले.